नमस्कार, ॲग्रोवनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज शनिवार तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आज आठवड्याचा शेवटचा दिवस, त्यामुळे शेतीमाल बाजारात असं विशेष असे घडामोडी घडलेले आहेत. वायद्यांचा कालचा शुक्रवार हा शेवटचा दिवस असतो. शुक्रवारीसुद्धा वायद्यांमध्ये मोठ्या घडामोडी घडल्या, सोयाबीन आणि कापसामध्ये विशेषतः. तसंच सरकारनं सुद्धा दोन मोठे धक्के शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत, शेतकऱ्यांना दिलेले आहेत. तर या सगळ्यांचा आढावा आपण घेणार आहोत आणि एकूणच शेतीमाल बाजारावर या सरकारचे जे काही निर्णय त्याचे काय पडसाद उमटू शकतात किंवा उमटले त्याचासुद्धा आढावा घेऊयात. तर सुरुवात करूया आपण सोयाबीनपासून. देशात सोयाबीनचे भाव चालू हंगामात एकदमच कमी आहेत, अपेक्षेपेक्षा खूप कमी आहेत. एकतर दुसरं पहिल्यांदा म्हणजे देशातलं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालं, असं असताना सुद्धा सोयाबीनचा भाव हा खूप क्वचित वेळा पाच हजारांपेक्षा जास्त गेला. सोयाबीनचे भाव सतत पडत आहेत. आत्ताचा भाव तर हमी भावापेक्षा सुद्धा कमी आहे. यामुळं सोयाबीनचा सोयाबीन तेल असेल, सूर्यफूल तेल असेल किंवा पाम तेल असेल, तर या खाद्यतेलांच्या आयात शुल्कात वाढ करावी अशी मागणी शेतकरी आणि शेतकरी नेते करत होते. त्यासाठी आंदोलनंसुद्धा झाली, परंतु या मागणीला अक्षरशः केराची टोपली दाखवत आपल्या केंद्र सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात जी कपात केली होती आणि या शुल्कासह आयातीला एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत परवानगी होती. आता ही आयात आणखीन वर्षभर चालूच राहील यासाठी सरकारनं परवानगी दिली आहे. म्हणजे जे काही कच्चे तेल आहेत आपले सूर्यफूल, पाम तेल आणि सोया तेल, या कच्च्या तेलांच्या आयातीवर साडेपाच टक्के आणि याच तेलांच्या रिफाईंड सेगमेंटवरती तेरा पूर्णांक सात टक्के आयात शुल्क जे आत्ता आहे ते आणखीन पुढचं सव्वा वर्ष म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांचं काहीच ऐकलं नाही. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोया पेंटचे वायदे मोठ्या प्रमाणात कमी झाले होते. एक सोयाबीनचे वायदे हे जवळजवळ म्हणजे तेरा डॉलरपेक्षा कमीच आहे. बारा पूर्णांक नव्याण्णव डॉलरवर शुक्रवारी बाजार बंद झाला. सोयाबीनचे वायदे तीनशे नव्वद डॉलरवर होते, म्हणजे चारशे डॉलरचा टप्पा अजूनही पार केलेला नाही आहे बाजारानं. देशातील बाजारामध्ये साडेचार हजार ते चार हजार सातशे रुपयांचा भाव मिळतो आहे. त्यामुळे एक सोयाबीन बाजारामध्ये थोडीशी संभ्रमाची अवस्था आहे शेतकऱ्यांमध्ये की नेमकं हे काय होतं आहे. आपण सोमवारी याचा आढावा घेतला होता, पण परवा म्हणजे सोमवारी आपण परत लाईव्हच्या माध्यमातून आता आपण डायरेक्ट थेट की हे का होतं आहे, खरंच उद्योगांनी एवढे रेट कमी करायला पाहिजे का, सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांनी खरंच ह्या भावामध्ये करायला पाहिजे का, याचा आढावा आपण सोमवारी घेणार आहोत. सायंकाळी पाच वाजता आपण लाईव्हच्या माध्यमातून भेटूयात. आपलेसुद्धा प्रश्न तयार करा. आपली दुसरी कमोडिटी आहे ती आहे कापसाची. कापसाच्या वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा झाली होती शुक्रवारी शेवटच्या सत्रामध्ये. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा वायदे काहीसे वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले, तर देशातला वायदा हा छप्पन हजार दोनशे रुपयांवर बंद झाला होता.
बाजार समित्यांमधली जी दर पातळी आहे ती मात्र कायमच होती. म्हणजे सात हज सहा हजार पाचशे रुपयांपासून सात हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत आज कापसाला भाव मिळाला. बाजारातील कापूस आवक कायम आहे. मागच्या काही दिवस विशेषतः डिसेंबरमध्ये कापसाची आवक जास्त वाढली होती, त्याला विविध कारणंसुद्धा होती, त्याचा आपण वेळोवेळी आढावा घेतलेला आहे. आजसुद्धा सरासरी दीड लाख गाठींच्या दरम्यान बाजारात आवक झाल्याचं व्यापारी आणि उद्योगांचं म्हणणं आहे. बाजारातील कापूस आवक ही आणखी काही दिवस दिसू शकते असा अंदाज आहे. जोपर्यंत कापूस आवकेचा दबाव आहे तोपर्यंत दरावर सुद्धा दबाव राहू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. तिसरा महत्त्वाचा जो आपला शेतीमाल बाजार आहे तो कांद्याचा आहे. कारण आता उन्हाळ कांद्याची सॉरी लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात बाजारात सुरू झालेली आहे आणि आवकेचा दबाव असल्यामुळं आणि दुसरीकडं याच काळामध्ये भाव कमी होत असताना सरकारनं निर्यात बंदी केल्यामुळं भावामध्ये जी काही घसरण सुरू झाली ती अजूनसुद्धा थांबलेली नाही आहे. भाव आज मागच्या दोन दिवसांमध्ये सुद्धा क्विंटल मागं दोनशे रुपयांनी कमी झालेले दिसतात. सरासरी भाव पातळी आपल्याला तेराशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान दिसते. शेतकऱ्यांना लाल कांदा जास्त साठवून ठेवता येत नाही, एकतर त्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं, त्यामुळं कांदा सडण्याचं प्रमाण लवकर सुरू होतं आणि सड जास्त होते, त्यामुळं शेतकऱ्यांना हा कांदा लगेच विकावा लागतो आणि बाजारातील कांदा आवक ही आणखी काही दिवस जास्तच राहू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळं भावावरील दबावसुद्धा आपल्याला आणखीन काही आठवडे दिस पाहायला मिळू शकतो असा अंदाज आता सर्वजण व्यक्त करतायत. आपलं चौथी जी कमोडिटी आहे मसूर, आपल्याला माहीतच आहे, माहीत नसेल तर सांगतोय की मसूर ही तुरीला काही प्रमाणात पर्यायी मानला जातो. म्हणजे जे पंधरा ते वीस टक्के लोक जेव्हा तुरीची डाळ जास्त महाग होते आणि मसूर जेव्हा स्वस्त असते तेव्हा पंधरा ते वीस टक्के लोक तूर डाळीऐवजी मसूरचा वापर करतात, म्हणजे मसूरची डाळ खातात. असे अनेक अहवाल प्रसिद्ध झालेले आहेत, अनेक पाहणी अहवाल आहेत, रिसर्च अहवाल आहेत. आणि गेल्या व मागच्या काही सात आठ महिन्यांमध्ये हेच घडताना दिसलं की तुरीची पंधरा ते वीस टक्के मागणी ही मसूरकडे वळाली. आता सरकारनं काय केलं की मसूरची जी शुल्कमुक्त आयात आहे तिला आणखीन एक वर्षाची मुदतवाढ दिली. मसूरवर मागच्या वर्षी आपल्याकडं तीस टक्के आयात शुल्क होतं, पण सरकारनं काय केलं, देशात जसं डाळींचे भाव वाढायला लागले मसूरवरचं तीस टक्के आयात शुल्क काढलं आणि मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कोणत्याही शुल्काविना मसूर आयातीला परवानगी दिली. आता याला आणखीन एक वर्षाची मुदतवाढ दिली, म्हणजेच मसूरची आयात कोणत्याही शुल्काविना मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरूच राहणार आहे. याचा साहजिकच काहीसा दबाव आपल्या तुरीवर येईल, पण यंदा तुरीचं उत्पादन कमी आहे, तुरीचे भावसुद्धा आता आवकेच्या तोंडावरती आपल्याला माहिती आहे की आठ हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान कायम आहेत. तुरीच्या भावावर याचा खूपच मोठा परिणाम होईल अशी शक्यता कमी आहे, कारण हा जो परिणाम आहे तो ऑलरेडी आपल्याला बाजारामध्ये दिसतोय आणि सरकार असे निर्णय घेईल हे अपेक्षितच होतं, खाद्यतेल असेल किंवा मसूर असेल. त्यामुळं याचं खा फारसं हे परिणाम बाजारावर होणार नाही यापेक्षा जास्त जे काही आता इथून पुढचे रेट राहतील ते आपलं एक सरकारचं इतर धोरण आणि आपल्या बाजारातील आवक याच्यावरतीच राहतील. परंतु सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की सरकार काय काय निर्णय घेतात आणि त्याचे काय परिणाम आपल्या शेतीमाल बाजारात होऊ शकतात, ह्या मागचा हा उद्देश होता. आपण आज दुसरा शेवटचा शेतीमाल घेतला तो म्हणजे हिरवी मिरची. थोडंसं भाजीपाल्याचा पण आढावा घ्यावा असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर हिरवी मिरचीच्या भाव जे आहेत ते मागच्या काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आपल्याला माहिती आहे की एक दीड महिन्यापूर्वी हिरवी मिरचीच्या भावात चांगली तेजी आली होती, परंतु मधल्या काळामध्ये बाजारात आवक काहीशी वाढली, त्यामुळे दरसुद्धा काहीसे कमी झाले. पण मागच्या काही दिवसांपासून, आठवड्यांपासून हिरव्या मिरचीचे भाव काहीसे स्थिरावलेले आहेत. मिरचीला मागणी वाढलेली आहे आणि दुसरीकडं बाजारातील आवक ही काहीशी कमी झालेली सुद्धा दिसते. त्यामुळं हिरव्या मिरचीचे भाव आपल्याला टिकून असलेले दिसतात. सध्या मिरचीला दोन हजार ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. आता जेव्हा आपल्याकडे जसं अवकाळी पाऊस झाला त्यानंतर बऱ्याच भागात पाण्याची उपलब्धता उपलब्धता झाली, त्यामुळे हिरव्या मिरची मिरची पिकाची लागवडसुद्धा अनेक भागांमध्ये वाढल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. आता हा माल बाजारात याला आणखीन दिव आणखी काही काळ जावा लागेल, तोपर्यंत बाजारातील आवक मर्यादित राहण्याचा अंदाज आहे. म्हणजेच हा दर आपल्याला बाजारात दिसू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट बुलेटिन, ज्यामध्ये आपण आपलं कापूस, सोयाबीन, तूर, त्यानंतर कांदा आणि हिरव्या मिरचीचा आढावा घेतला. आजच सोमवारीसुद्धा आपण शेतमार्केट बुलेटिनमधून वेगळ्या पाच शेतीमालाच्या बाजाराचा आढावा घेऊ. तोपर्यंत नमस्कार आणि सोमवारी आपण सोयाबीनवर विशेष अशी ऑनलाईन चर्चा करू, त्यामुळे सोमवारी सायंकाळी पाच वाजता नक्की जॉईन व्हा.